नमस्कार, MahaNewsमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकारी पक्षांतर करताना दिसत आहे. यामुळेच यावर्षीची पुणे महानगरपालिकेची निवडणूक चांगलीच रंगू लागली आहे. यातच भारतीय जनता पक्षाच्या डोक्याचा ताप वाढताना दिसत आहे, कारण वडगाव शेरी कल्याणी नगर प्रभाग क्रमांक पाच मधील राजकारण वेगळेच वळण घेत आहे. विरोधी पक्षातील उमेदवार भारतीय जनता पक्षात प्रवेश घेत आहे, तर पक्षातील काही उमेदवार नाराज होताना दिसत आहे, तर काही नवीन चेहरेही भारतीय जनता पक्षात दिसून येत आहे. त्यामुळे काही उमेदवारांमध्ये नाराजीचे वातावरण पसरत आहे, तर काही उमेदवार पक्षाशी सहमती दाखवत आहेत. यात कोणत्या उमेदवाराला तिकीट मिळणार हा प्रश्न बिकटच आहे. प्रभाग क्रमांक पाच मधील इच्छुक उमेदवारांची यादी आता वाढतच चालली आहे. वडगाव शेरीतील माजी नगरसेवक योगेश मुळीक, सुनीताताई गलांडे, शीतल ज्ञानेश्वर शिंदे, संदीप जराळ या आदी यांनी भारतीय जनता पक्षातून निवडणूक लढवली होती व चांगल्या मताधिक्याने ते जिंकून सुद्धा आले होते. पण यावेळी उमेदवारांची यादी मोठी असताना जुन्या चेहऱ्यांना संधी मिळेल का नवीन चेहरे दिसतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यातच उमेदवार नारायण गलांडे यांनीही भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षातून कोणाचा पत्ता कट होणार व कोणाची वर्णी लागणार ही तर वेळच ठरवणार आहे. Bureau report, MahaNews, Vadgaon Sheri.